सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राहुरी तालुक्यातील ताहराबाद येथील गट क्रमांक त्रेपन्न मधील अवैध मुरुम उत्खनन प्रकरणी महसूल अधिनियमानुसार तात्काळ पंचनामा करून दंडात्मक कारवाई करावी या मागणीसाठी दोन जुलैपासून तहसीलसमोर मंगल विधाते, बाजीराव केरू विधाते, माधुरी विधाते यांनी उपोषण सुरू केलंय. गट क्रमांक त्रेपन्न मधील मुरुम दगड उत्खनन केल्याप्रकरणी उत्खनन करणारे गंगादादा विधाते, प्रदीप गंगा विधाते, महेश गंगा विधाते, अनिल उत्तम विधाते, शिवाजी उत्तम विधाते आणि डंपर चालक, पोकलेन चालक यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी हे उपोषण सुरू केलं गेलंय.
पंचवीस तारखेला अं, त्यांचं माझ्या मम्मी पप्पाचं घर पाडण्यात आलं आणि त्यांचं पक्क बांधकाम होतं आणि ते पाडण्यात आलं आणि अं, आमच्या घरी चोरी पण करण्यात आली आणि त्याच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल पण केला. त्यांनी चौकशी प- फक्त त्यांनी ना चोरीचाच आरोप लावला आणि माझं जे मम्मी पप्पाचं घर होतं ना, त्या घराचं त्यांनी काही हेच नाही केलं. आणि त्याचा मेन आरोपी म्हणजे गंगादादा वि- विधाटे यांनी त्यांच्या पुतण्याला आणि अं, त्यांच्या पुतण्याला आणि अं, त्यांच्या दोन मुलांना अं, त्याच्यात सहभागी केलं आणि माझे घराचे नुकसान सहा लाख रुपये आहे. अं, तर त्यांनी मला न्याय मिळवून द्यावा.
गट नंबर त्रेपन्नमध्ये जे काही खनिज मुरुम वाहतूक चालू आहे, तर आम्ही त्याची तक्रार केली होती तहसीलदारला एकवीस सहा एकवीस जूनमध्ये, तर त्याची कारवाई काही झाली नाही. कारवाई काही झाली नाही, त्यामुळे आज आम्ही उपोषणाला बसलो आहे.
आम्हाला जे विधाते यांनी सांगितले होते की ते तिथं गट नंबर त्रेपन्न ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे बेकायदेशीर उत्खननाचं काम चालू आहे. त्यांनी आमच्या स आमच्याकडे तक्रार केल्यानंतर आम्ही निवेदन दिलं. मान्य तहसीलदार साहेब, मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे आज आणि आम्ही यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरी माननीय तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे संघटनेमार्फत की त्यांनी याची सखोल चौकशी करून जे मुख्य आरोपी आहेत गंगा विधाते तर इतर आणि जे उत्खननात वापरण्यात आलेले जे साहित्य आहेत, पोकलंड, जी सी पी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावं, त्यांची जप्ती करण्यात यावी. तसेच जे संगनमत करून ज्या अधिकाऱ्यांनी यांना याच्यावर कारवाई केली नाही त्यांनाही दोषी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.
तर या उपोषणस्थळी अर्चना किरण गायकवाड राहणार निंबळक यांनी भेट दिली आणि त्यांच्या माहेरकडील असणारे घर गंगा विधाते यांनी पाडलं असल्याचा आरोप केलाय. या घराचं नुकसान झालं असून या प्रकरणी गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी त्यांनी केली आहे. या उपोषणाला सह्याद्री छावा सामाजिक संघटनेचे उत्तर जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, जिल्हा सचिव यमुना भालेराव, अर्चना किरण गायकवाड, हिराबाई साठे, संगीता साळवे, भाग्यश्री साठे, दीपक साळवे, गौरव उजागरे, माधव विधाते, गणेश साळवे यांनी पाठिंबा दिलाय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.